नमस्कार पब्लिक, मी आहे तुमचा Vlogger Athary आणि आज आपण जरा काहीतरी वेगळं करायचं म्हणतोय, त्यामुळं आलोय बघा आता आम्ही सदामदापाशी. तर सदामदा आता इंजिन वगैरे खोला लागलाय. तर नंतर आपण कुठं जायचं आहे सदामदा?
कोल्हापूर.
कोल्हापुरात कुठं जायचं आहे मेन?
शाहू शाहूपुरी.
आपलं काय काम आहे?
इंजिनचं क्रँक आणि हेड ब्लॉकचं काम करून आणायचं.
होय काय, चालतंय की. बरोबर तीन वाजता निघायचं ना का?
शंभर टक्के.
शंभर टक्का चालतंय की.
हो मालक.
तर भावाच आपल्या गॅरेज आहे, तर गॅरेजमध्ये यायला लागतंय.
Two hours later.
Bag वगैरे घेतल्या, तर चला आता आपण जाऊया. तर डॉन आल्या, डॉन डॉन म्हणतात डॉन. तर सदाम भाई आपली गाडी काढा की बाहेर. हे आहे का आपली गाडी? चला पब्लिक, आता आम्ही निघालो बघा कोल्हापूरला आणि आता
तर आता पहिला तर आम्ही पोचलोय बघा डायरेक्ट भोगावतीवर. तर आता भोगावतीनं जायचं आपण पुढं. तर ही आहे बघा आपली भोगावती. कसा आहे विषय, विषय कडका असतोय हो इथं, नाद खोळा.
आलोय जागेवर आहे.
तर आता थांबलोय बघा आम्ही भोगावतीवर. इथं एक पार्ट द्यायचा आहे, तो पार्ट देऊन पुढं जाणार आम्ही. तर आता पार्ट भोगावती पोच केला आहे. आता आम्ही निघालोय बघा कोल्हापूरच्या रस्त्याने पुढं. तर आमचा आहे बघा मोठा राकेश, तिला तर लागते ढीग पेट्रोल, त्यामुळं घातली बघा डायरेक्ट गाडी पंपावर.
मामू गाडी आज की स्टेट की नहीं वो गाड़ी लगा चल गाँव बोलना शिलक शिलक लगी नहीं क्या उपयोग नहीं इनका इतना मिला वो क्या उपयोग नहीं.
तर सदामदा आता इथं बघा बिल पेमेंट करायला लागलाय, पेट्रोल घातलंय ते.
पब्लिक आता आम्ही थांबलोय बघा. कुठं आहे आपण? हळदीत आहे ना? हळदीत आहे आम्ही. आणि हे आहेत आमचे सदामदा. तर आता आम्ही नाश्ता करण्यासाठी आलो इथे. कोणता हॉटेल आहे दादा?
भाडा
जरा मोठ्यानं बोला की. बरं, असते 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 सोडा. तर आपला आता चटणी वडा आलेला आहे आणि सदाम दादा त्याच्यावर ताव मारणार आहेत. कसा आहे वडा? बेस्ट, ओकेच. पब्लिक, आता वडा आपला खाऊन झालेला आहे. तर आता आपण परत निघायचं आहे दुसऱ्या रस्त्याला, कोल्हापूरच्या रस्त्याला. सदाम दादा तिथं बिल पेमेंट करायला आला आणि हे आहे आपली गाडी. तर सदामदा झाले आपलं,
चला.
चला की मग.
सदामदा दिसना, गाडी तरी दिसती काय? दिसती दिसती. आता कोल्हापूरच्या खूप जवळ आहोत आणि आपली गाडी आता ट्रॅकवर आहे. तर हे बघ, कोल्हापुरात पोहोचायला आपल्याला थोडाच वेळ आहे. तर चला डायरेक्ट आता कोल्हापुरात ब्लॉग चालू करतो.
Few moments later.
तर आता आपण पोहोचलोय बघा कोल्हापूरमध्ये. तर बघा आता आम्ही इथं थांबलोय. सदामदा तर काय करायलाय बघा.
ओके सोड, झालं माझं काम झालं.
ठीक, आता आपण हाय बघा रंकाळ्यापाशी आणि हा बघा रंकाळा बॅक साईडला.
पहले मेरा मोबाइल का बैक कवर है, मेरा मोबाइल बैक कवर है, गैलेक्सी एयरटेल वो
हाँ, कौन सा मॉडल? उसका प्लेन असता तो ट्रांसपोर्ट
सर देखा, प्लेन ब्लैक अच्छे तो भी चलते हैं। और वो
ठीक, आता हाय बघा बॅकला रंकाळा आणि आम्ही इथं थांबलोय बघा. आता सदामदाच्या मोबाईलचा जरा कवर घ्यायचा आहे.
ये प्लेन चलते.
एकदम साधा नको रे, जरा भरेगा तुझे.
प्लेन पूरा प्लेन बोला तो साधा जाने वाला.
हाँ ऐसा दिया था उसने पीछे सर. ये ये ऐसा नहीं आपले से
पूरा कट आते रे बटना को.
नत्ता रे भैया, म्हणजे पहिला तू दिया का नहीं, पहिला दिया का नहीं
कौन सा? वो कवर अलग, ये कवर अलग आहे. इसे पूरा कट आहे.
भला इसके में ये है दूसरा भी कौन सा काला
दुसरा नाही ना हो गया ये पाया उजला है.
ह्यो काय करतोय ते करू दे,
हवा बोलला
पूरा कट आते रे बटना को.
आपण जरा एन्जॉय करूया.
दादा त्यांनी पुन्हा पूरा कट नवीन आहे.
तर हाय बघा रंकाळा. तर रंकाळा दिसत नाही ना का?
तू शाना मागा बसला ही नाही रे बाबा, हे बाबा वाटायला लागली आहे.
कोल्हापूरचा रस्ता नाद करायला नाही कोल्हापूरच्या रस्त्यांचा. तर हे आहे बघा मंगळवार पेठ.
ही भूमी अभिलेख ऑफिस कोल्हापूरचं दाखव हे.
समजा आता काहीतरी घ्या लागलाय वाटतं इथं मागं आहे तो. काय घ्यायला लागलाय आपल्याला काय माहित नाही, आपण बाजूलाच थांबूया. समजा आता शीट बघण्यासाठी थांबला इथे. हे बघा एन के ट्रेडर्स, शीट वगैरे भारी आहे तिथे. तर चला आपण बी बघूया.
तर आता सदाबदार घेतली आहे बघा शीट आणि सीट कवर.
टाइम जस्ट.
तर आता पोचलो आम्ही इथं जे काम करायचं तिथे. आणि हे आहे आपला सदामभाई. कोणतं दुकान आहे आपल्याला काय माहित नाही, खरे इंजिनचं पार्ट दुरुस्त करण्याचं काम करतात इथं.
हे आम्ही आणलेलं इंजिनचं काम चालू आहे बघा, विषय कटमध्ये.
आता आमचं काम तर झालेलं आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालोय. होय ना?
किरकोळ मटेरियल खरेदी करून झालं.
चालतंय की. तर बघूया पुढं आपण आणि कुठं जाणार आहे. चल.
तर आता आम्ही निघालोय बघा माधवा रोडनं आत. तर हा बघा आपला माधवा रोड. तर इथं बघू शकताय तुम्ही चपलाचे दुकान आहे ढीग आहेत, कुठलं बी घ्या, नाद करायचं नाही, डायरेक्ट कोल्हापूर म्हणते तो. तर आता थांबलोय बघा चकोलीवाडा सेंटर पाशी. तर आता इथनं निघलोय आणि आलोय बघा रोजा ऑप्टिकल्समध्ये. तर हे सदानंदाच्या भावाचं दुकान आहे बघा.
दाखवा तरी पहिला. अगाय डीपी दादा इथं नाद करायचं नाही गो.
तर आता तिथनं निघून आता आम्ही आलो बघा डायरेक्ट परतीच्या प्रवासाला. तर ह्यो आहे बघा आपला रंकाळा. रंकाळा काय आता सरळ दिसत नसेल, त्यामुळं विषय काय नाही. आजचा व्लॉग कसा होता एक कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय.